नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन शॉपिंगच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणाल इतका सारा गोणीतला ढीग कसला ओतताय, तर हो, मी गेले होते आज शॉपिंगला. तसा हा व्हिडिओ खूप दिवसांचा होता, पण मला काय तुमच्यासोबत हा शेअर करायला वेळ मिळतच नव्हता. आज बसल्या बसल्या म्हटलं चला, लग्न सराई आहे, कार्यक्रम आहेत, सगळ्यांना शॉपिंग करावं लागतं. अशा वेळेला तुम्हाला सुद्धा शॉपिंग नेमकं कुठं करावं, बजेट कसं मॅनेजमेंट करावं आणि तुम्ही एखादं बजेट काढला असेल रिटेल शॉपमध्ये तर त्यामध्ये तुम्ही जर तेच शॉपिंग होलसेलवाल्या शॉपमध्ये जाऊन केलात, होलसेलच्या दुकानामध्ये जाऊन केला तर तुमचा अगदी खूप सारं बजेट कमी होऊ शकतं आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या कमी बजेटमध्ये मॅनेज होऊ शकतात आणि राहिलेल्या शिल्लक बजेटमध्ये तुम्ही इतर एखादी गोष्ट असते तीसुद्धा त्याच्यामध्ये मॅनेज करू शकता. तर त्याचसाठी बघा मी आले होते मार्केटला. हे आहे पिंपरी मार्केट आणि पिंपरी मार्केट म्हणजे होलसेल मार्केट आहे. बऱ्याच ठिकाणी खूप सारे शॉप्स आहेत. त्यामध्ये तुम्ही शगुन चौकामधून गेल्यानंतर जे मार्केट लागतं स्टार्टिंगचं ते आहे होलसेल मार्केट आणि तिथे तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी रिटेलपासून होलसेलपर्यंत मिळू शकते. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपलं शॉप आहे, तर शॉपसाठी मला काही खरेदी करायची होती. सोबतच माझ्या घरी गावीसुद्धा काही कार्यक्रम होते, त्यासाठी मला मोठी खरेदी करायची होती. आता आम्ही तसं बजेट काढलं तर प्रत्येक गोष्ट आपल्याला रिटेल भावामध्ये घ्यायची म्हटलं की तो दर आपल्याला सुद्धा परवडत नाही आणि बऱ्याच गोष्टी आपल्या घेणं राहून जातं. तर मी एक आयडिया काढली, कारण आपल्याला शॉपमध्ये सध्या ह्या गोष्टी लागणारच होत्या. ह्यातल्या बऱ्याच गोष्टी मला गावीसुद्धा घ्यायच्या होत्या कार्यक्रमासाठी. मग म्हटलं चला आपल्याला इकडे शॉपमध्ये होलसेल मार्केटला सुद्धा ही गोष्ट खरेदी करता येईल, म्हणून सगळ्यांना घेऊन मोर्चा आमचा वळाला पिंपरी मार्केटला. सगळ्यात अगोदर आम्ही काय केलं, जे जे शॉप आमचे ओळखीचे आहे, जिथे आम्ही मटेरियल भरतो त्या त्या शॉपमध्ये जाऊन सगळ्यात अगोदर गोष्टींची पाहणी केली, चौकशी केली, कशा गोष्टी आहेत, काय आहेत, साड्यांचे दर काय आहेत, साड्यांची क्वालिटी कशी आहे. ही पहा टिश्यू पेपरमध्ये साडी आहे आणि त्या अगोदरची ब्लॅक साडी होती ती संकटमोचनची ब्रँडेड साडी आहे. तर याच साड्या तुम्ही जर बाहेर घ्यायला गेला तर त्याचे दुप्पट ते अडीचपट रेट तुम्हाला बाहेर द्यावे लागतात. अशाच वेळेला तुम्ही अशा काठपदर साड्या जरी म्हणतात तर त्यासुद्धा अगदी सुरेख मिळतात. आता हीच साडी तुम्ही बाहेर रिटेलमध्ये घ्यायला गेला तर अडीच तीन हजार कुठे जात नाहीत, कारण अडीच ते तीन हजारला ही साडी जर भेटते तर तीच आपल्याला होलसेल मार्केटला अजून कमी पैशामध्ये भेटते. त्यामध्ये आपल्याला दोन साड्यांमध्ये एक साडी जरी सुटली तरी सुद्धा आपला खूप सारा फायदा होतो. इतका मोठा फायदा आपला होत असेल तर बघा तुम्हाला सुद्धा चार पैसे दुसऱ्या कामी दुसऱ्या ठिकाणी गुंतवता येतात. त्याचसाठी हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करते. इतक्या सुंदर ह्या सिल्कच्या साड्या आहेत, मोठ्या बॉर्डरच्या आहेत, काठपदर आहे, एक सो एक कलर आहे. खूप सारे शॉप फिरल्यानंतर आम्ही इथे ह्या साड्या फायनल केल्या. त्यानंतर नंबर आला तो आपण इथे पॅन्ट पीस, शर्ट पीस घ्यायचे होते. आता तागा म्हटलं की प्रत्येकाला तागा देणं, हातात कट करून देणं थोडंसं वेगळं वाटतं. तर असं काही छान दिसणारं युनिक असं पॅकिंग असेल तर तीसुद्धा गोष्ट समोरच्याला छान वाटते. तर हे गिफ्ट देण्यासाठी जर आपण घेत असाल तर किंवा शॉपमध्ये सुद्धा ठेवण्यासाठी घेत असाल तरीसुद्धा हे तुम्हाला खूप उपयोगी आहे आणि खूप छान आहे, उत्तम पर्याय आहे हा एक तुम्हाला, कारण तागेसुद्धा खूप आहेत. तर आमच्या इकडे आता हे जे बॉक्समधले कपडे आहेत ते आमच्या मंडळींचे ते सिलेक्ट करणं चालू होतं किंवा एकमेकांची क्वालिटी वाईज चेकिंग चालू होतं, तर ते त्यांचं चालू होतं तोपर्यंत इकडे आम्ही कॅमेरा फिरवत होतो दुकानांच्या आजूबाजूला. आणि याच दुकानामध्ये सुंदर सुंदर कट पीस होते, शर्ट पीस होते, सुंदर डिझाईन होते, कुर्त्यांसाठी वगैरे खूप सुंदर सुंदर असे इथे क्लॉथ्स होते जे की रोलमध्ये वरती अडकवून ठेवले होते. आता या दादांचं चाललं होतं आमच्या घरच्यांशी व्यवस्थित सगळं बार्गेनिंग करणं, रेट सांगणं. सगळ्यात अगोदर बार्गेनिंग नव्हतं, रेट सांगणं चालू होतं. कम्पॅरेटिव्हली कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट जास्त आहे, म्हणजे आपण जर समोरच्याला एखादी गोष्ट दिली तर ती त्यांना you use करता आली पाहिजे, त्यांच्या उपयोगामध्ये आली पाहिजे, नाहीतर ती मग आपल्याकडून त्यांच्या घरी पडून राहणं यालासुद्धा अर्थ नसतो. त्याचसाठी अशा व्यवस्थित गोष्टी आम्ही चेक करूनच घेत होतो. आता शर्ट आणि पॅन्टमधलं फारसं मला काही समजत नव्हतं, त्यामुळे मी झाली बोर आणि कॅमेरा उचलला आणि हे सगळे जे रोल आहेत, हे जे ताग्यातले कपडे आहेत त्याच्यावरती मस्त मी फिरवू लागले. मस्त मस्त सुंदर सुंदर डिझाईनचे इथे हे कपडे होते, त्यातलेच काही कपडे माझ्या नजरेस अगदी पटकन आवडले आणि त्यातले मी ते कॅमेऱ्यामध्ये जवळ घेऊन सिलेक्ट करू लागले, कारण ह्याच्यामध्ये कुर्ते सुद्धा खूप सुंदर होणार होते, मुलांसाठी म्हणा, मिस्टरांसाठी म्हणा किंवा आपल्या इतर घरांमध्ये कार्यक्रम असेल, लग्न कार्यक्रम वगैरे असेल तर हळदीसाठी म्हणा, लग्नात जे आपले कलवरे असतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर कुर्ते इथं होणार होते. त्यामुळे माझी नजर मात्र तिकडे फिरू लागली होती. तोपर्यंत इकडे बघा आमच्या घरच्यांचं चाललं होतं. इथे आमचे दादा आणि आमचे आहो आहेत, त्यांच्यामध्ये क्वालिटी कम्पॅरिझन चाललेला आहे. तर कपडा कसा चांगला आहे, कपडा कोणता चांगला आहे, त्याहूनही कपडा किती आहे, हे सगळं त्यांचं डिटेलिंग झालं होतं. त्यानंतर शॉपिंग झाली आणि खूप सारे गाठोडे घेऊन आम्ही आलो होतो घरी. आता दिवसभर शॉपिंग केली होती, त्याच्यामध्ये साड्या होत्या, टॉवेल टोप्या होत्या, म्हणजे अगदी पटकन एखादं घाई गडबडीत क्लायंटसुद्धा येतं की मानापानाच्या टॉवेल टोप्या आहेत का, त्या आम्हाला हव्या आहेत म्हणून. म्हणजे गांधी टोपी आणि सिम्पल रेंजमधला मीडियम रेंजमधला टॉवेल असतो तो, तर त्या मानापानाच्या टॉवेल टोप्या असतात त्या आपल्याला देण्या घेण्यासाठी उपयोगाला येतात. अशाच काही गोष्टीसुद्धा याच्यामध्ये खरेदी केल्या होत्या. काही घरी लागण्यासाठी मोठे मोठे टॉवेलसुद्धा मी ते घेतले होते. आणि याच्यातमध्ये साड्या म्हणा, पॅन्ट पीस, शर्ट पीस म्हणा, इतर बारीक सारीक गोष्टी, काठपदर साड्या, सिल्क साड्या, देण्या घेण्यासाठीच्या मीडियम रेंजच्या साड्या, अशा खूप साऱ्या गोष्टी ह्या गोष्टींमध्ये गाठोड्यांमध्ये पॅक होत्या, ज्या की आम्ही दिवसभर उन्हातान्हाच्या फिरून अगदी एक एक गोष्ट चॉईस करून घेतली होती. आणि खरं सांगते खूप मज्जा आली, कारण सगळेच होते घरातले मेंबर, त्यामुळे छान वाटलं आणि अगदी एकमेकांच्या विचाराने या गोष्टी घेतल्या गेल्या होत्या. आता हे सगळे ओपन करून चेक करायचं होतं आणि व्यवस्थित हे सेटिंग करायचं होतं, कोण कोणती गोष्ट कोणत्या रेंजची आहे, कोणती गोष्ट कशी आहे. याच्यामध्ये अगदी सहा वार साडीपासून नऊ वार साडी, काठपदर सिल्क साडी, सगळ्या साड्या होत्या. तर ह्या जो बंच आहे टॉवेलांचा तो मी माझ्या घरी घेतला होता, कारण घरीसुद्धा आपल्याला गोष्टी लागतात, तर एकदमच असं आणून ठेवलं की आपल्यालासुद्धा घडी घडी बारीक सारीक गोष्टींसाठी बाहेर जावं लागत नाही. असे कसे हे रुमाल आपले किंवा टॉवेल आपले चेंज करायला जातात आपल्याला एक चार सहा महिन्यांनी, सात महिन्यांनी, त्यासाठी मी हे कॉम्बो घेतले होते एकदमच. तर या आहे तिथे एक एक डझनचे पाऊच आहे तिथे हे गांधी टोप्यांचे, कारण या टोप्यासुद्धा ऐन वेळेला कुठेही शॉपमध्ये मिळत नाही. त्यावेळेला मला पटकन शॉपमध्ये कोणी क्लायंट आलं की देता येतात. अगदी मानापानाची टोपी टॉवेल म्हटलं, टॉवेल टोपी म्हटलं तरीही पटकन त्यांचंही समोरच्या क्लायंटचं काम होऊन जातं, खुश होतात अगदी. त्यासाठी मी शॉपिंग केली होती. खूप विचार करू करू यावेळेला शॉपिंग केली होती, कारण खूप साऱ्या गोष्टी होत्या, खूप साऱ्या लिस्टमध्ये गोष्टी ॲड केल्यामुळे कोणती गोष्ट कशी घ्यावी, ती कितपत घ्यावी, किती रेंजमध्ये घ्यावी, ती किती रेंजमध्ये समोर आपल्या शॉपमध्ये गेली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करूनच आम्ही ह्या शॉपिंगला गेलो होतो. आता हे गाठोड्यांचे गाठी इतक्या घट्ट बसलेल्या आहेत आणि त्या उचलून उचलून आधी टायर्ड झालेल्या आहेत, काही निघतसुद्धा नव्हत्या. आणि हा पहा आम्ही केलेला शॉपिंगचा खजाना आम्ही आता इथे ओतून देतोय जमिनीवरती, ज्यामध्ये अगदी मानापानाच्या टॉवेल टोपीपासून सिम्पल ब्लाऊज पीस, कॉटनचे blouse piece, plain blouse piece, देण्याघेण्यासाठी लागणारे ब्लाऊज पीस, ओटीसाठी लागणारे ब्लाऊज पीससुद्धा ॲड आहेत. आणि खरं सांगायचं म्हणजे आम्ही विचार करून गेलो होतो की एका शॉपमध्ये गेल्यानंतर अगदी चौकशी जास्त करत न बसता शॉपिंग करायचं आहे, पण तुम्हाला गंमत सांगते, तिथे गेल्यानंतर इतक्या साऱ्या गोष्टी ते शॉपकीपर दाखवतात, इतक्या साऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला कन्फ्यूज करतात की आपल्याला सुद्धा कोणती गोष्ट घ्यावी, कोणत्या रेंजची घ्यावी, आणि त्यांच्यामध्ये इतक्या व्हरायटी आणि इतक्या रेंज असतात की आपणच कन्फ्यूज होऊन जातो. त्यामुळे जी जी लिस्ट आपण काढलेली आहे ती अगदी वारंवार चेक करावी लागते आपल्याला, कारण हो आपल्याला ही गोष्ट घ्यायची आहे का, कारण समोर टाकलेल्या सगळ्याच गोष्टी इतक्या सुंदर असतात की पटकन आपल्या मनामध्ये त्या भरतात आणि ती गोष्ट खरेदी करायची आहे का, आपल्याला त्याची गरज आहे का, किंवा ती रेंज तितकी रेंज आपल्याला ती जाणार आहे का समोर शॉपवरती, किंवा त्याची गरज खरंच आहे का, ह्या सगळ्या गोष्टी वारंवार लिस्ट पाहून चेक करायला लागते. कारण आपण लिस्ट त्यासाठी काढतो म्हणजे हा कन्फ्युजन आपल्या समोर जर आला ऐन वेळेला आपण गोंधळलो तर ती लिस्ट आपल्याला खरंच पुढचा मार्ग दाखवते की हो आपल्याला एवढंच घ्यायचं आहे, याच्यापेक्षा जास्त काही घेऊ नका. थोड्याफार गोष्टी जास्तीच्या चालतात, पण अगदी सगळ्याच गोष्टी आपण वेचत बसलो, सगळ्याच गोष्टी घेत बसलो तर अगदीच आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो की काय घेऊ आणि काय नको. म्हणून हे सगळं नियोजन बिघडू नये त्यासाठी तुम्हीसुद्धा शॉपिंगला जाताना अगदी घरूनच तुमच्या शॉपिंगची लिस्ट, ज्या तुम्ही गोष्टी घेणार आहात त्या सगळ्या गोष्टींची लिस्ट व्यवस्थितपणे रीतसर काढून घेतलात तरीही चालेल आणि मग शॉपिंग सुरुवात करायची आहे. हे आहेत कलरफुल कॉटनचे ब्लाऊज पीस जे आपल्याला ओटीसाठी वगैरे द्यावे लागतात, पटकन पूजेच्या वेळेला वगैरे पुढे ठेवावे लागतात. ओटीसाठीचा ब्लाऊज पीस आहे का म्हटलं किंवा पूजेसाठीचा पीस आहे का म्हटलं की पटकन हे आपल्याला पीस देता येतात क्लायंटला म्हणा किंवा घरीसुद्धा म्हणा.
आणि या काही भरपूर अशा क्वालिटीमध्ये साड्या ओपन केलेल्या आहेत. आता सगळा ढीग इथे मारलेला आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळं आम्हाला इथे वर्गीकरण करायचं आहे. कोणती साडी कोणत्या रेंजमधली आहे, कोणती साडी कोणत्या रेंजमध्ये ॲडजस्ट करायची आहे. आणि ह्या काही नऊवारीसुद्धा साड्या आहेत, प्लेन कलरच्या साड्या आणि गोल्डन कलरची त्याला जरी बॉर्डर आहे. इतक्या सुंदर नऊवारीसुद्धा सुद्धा साड्या आम्हाला भेटलेल्या आहेत, बजेटमध्ये भेटलेल्या आहेत. आणि हा जो बंच माझी मुलगी काढते त्या साड्या मला प्रचंड आवडलेल्या. कलर खूप सुंदर आहेत आणि डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. रेग्युलर यूजसाठी या साड्या खूप सुंदर आहेत. मार्बल मटेरियल आहे. तर एवढ्या साड्यांमध्ये मी आणि ह्या गोष्टीमध्ये तीन साड्या मी वेगळ्या काढल्या होत्या की ह्या मला रेग्युलर यूजसाठी येतील. हां, आता सेम पॅटर्न आहे तुम्ही म्हणू शकता, पण कलर वेगळा वेगळा आहे आणि आपल्याला कुठे एकाच वेळेला ह्या सगळ्या साड्या एकदाच घालायच्या आहेत, तर आपण आलटून पलटून या साड्या यूज करू शकतो. मार्बल मटेरियल खूप सुंदर असतं, कुठेही घातल्यानंतर अनकम्फर्ट होत नाही, त्यामुळे या साड्या मला आवडल्या, मी त्या ठेवल्या होत्या. त्यानंतर बघा ह्या हेवी साईजमधल्या, हेवी रेंजमधल्या सिल्क काठपदराच्या मणिकर्णिकाच्या साड्या आहेत. अगदी साऊथ सिल्क म्हटला तरीही चालेल. खूप सुंदर साड्यांची क्वालिटी आहे, हेवी रेंजसुद्धा आहे. आणि हीच साडी तुम्ही रिटेलमध्ये घ्यायला गेला तर अडीच तीन हजाराच्या खाली अजिबात येणार नाही. इतका कलर कॉन्ट्रास्ट सुंदर दिलेला आहे, फ्रेश कलर आहे, पूर्ण याच्यावरती बुट्टी वर्क आहे, ब्रॉकेट वर्क आहे. आणि प्रत्येक साडी आम्ही अगदी सिलेक्ट करून करून आणलेल्या असल्यामुळे कलरसुद्धा खूप सुंदर आहेत. समोर टाकल्यानंतर त्या शॉपवाल्या दादांनी एवढ्या साड्यांचे कलर होते कलरफुल की आम्ही कन्फ्यूज झालो. त्याच्यामुळे त्यांना म्हटलो एकाच क्वालिटीच्या साड्या आहेत त्या अगोदर सगळ्या आम्हाला कलर जेवढे जेवढे त्यांच्या कॅटलॉगच्या अवेलेबल आहेत ते आम्हाला समोर दाखवा, त्यातल्या आम्ही सिलेक्ट करतो आणि मग तुम्ही दुसरी रेंज, दुसरी क्वालिटी, दुसरी डिझाईन आम्हाला इथे समोर ठेवा, म्हणजे आम्ही सुद्धा कन्फ्यूज होणार नाही. आणि हो, खूप साऱ्या शॉपमध्ये फिरल्यानंतर साड्यांचा अंदाज घेतल्यानंतर आम्ही एका ठिकाणी फायनल थांबलो होतो. तिथे ह्या आम्ही सगळ्या साड्या एका ठिकाणी बसून शॉपिंग केलेल्या आहेत. कारण खालच्या मजल्यावरती ह्या सहावार साड्या होत्या आणि वरच्या मजल्यावरती नऊवार साड्या होत्या. ही पहा नऊवार साड्या आहे, अगदी सुती कॉटन आहे, खूप सुंदर आहे. उन्हाळ्यामध्ये सुद्धा या साड्या खूप कम्फर्टेबल असतात आणि अगदी अंगाला त्रास न देणाऱ्या ह्या साड्या असतात. खूप सुंदर अशा ह्या कलरसुद्धा मिळालेल्या आहेत आम्हाला, कारण एकशे एक साडी आणि एकशे एक कलरसुद्धा आम्ही अगदी चॉईस करून घेतलेला आहे. त्यामुळे कुठेही कलर थोडा डल वाटला, कुठे डिझाईन थोडी कॉन्ट्रास्ट आवडली नाही, कलर कॉम्बिनेशन आवडलं नाही तर त्या साडीला माझा हात जात नव्हता. त्यामुळे ते शॉपवाले दादासुद्धा अगदी परेशान झाले होते. पण म्हटलं दादा कसं आहे, इतकी मोठी आम्हाला खरेदी करायची आहे तर तुम्ही टाकाल ती साडी आम्ही उचलेल असं तरी होऊ शकत नाही ना. त्यामुळे आम्हाला आवडेल, अगदी नजरेला आवडल्यानंतर पटकन ती साडी उचलू वाटेल तीच साडी आम्ही सिलेक्ट करणार आहे. ते म्हटले काही प्रॉब्लेम नाही दीदी, तुम्ही जी साडी हवी ते तुम्ही ते घेऊ शकता. तर अशा काही साड्या होत्या, अगदी सिलेक्टिव्ह साड्या आम्ही त्या आणलेल्या आहेत. त्या साड्यांच्या पदरांना खूप सुंदर गोंडे आहेत.
ऑलरेडी त्यांनी लावलेलेच गोंडे आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा गोंडे लावायचे पैसे वेगळे द्यावे लागणार नाहीत. आणि आता बघा इथे साड्यांचं व्यवस्थित वर्गीकरण केल्यानंतर वेगवेगळ्या साड्या कशा कशा आहेत, कोणत्या रेंजच्या आहेत त्या पाहिल्यानंतर आम्ही पुन्हा इथे इथे गोणीमध्ये साड्या भरून ठेवतोय, कारण हा सगळा पसारा बराच वेळ आमच्याकडे घरी हॉलमध्ये पसरला होता आणि त्यानंतर भुकी लागली होती, चहा पाण्याची वेळ झाली होती, कारण दिवसभर मार्केटमध्ये फिरून अक्षरशः सगळेच दमले होते. पण कसं आहे, एकदा हे हातचं घेतलेलं काम व्यवस्थित सेट झालं की पुढचं काम करायला आपण सुद्धा मोकळं होतो. तर त्याचसाठी सगळ्या व्यवस्थित साड्या आम्ही चेक केल्या, कुठे एखादी साडी कन्फ्यूज झालेली नाही किंवा कन्फ्यूज होऊन वेगळी आलेली नाही का. जेवढे पीस आम्ही मागितले होते, जेवढे पीस आम्ही घेतले होते आणि जेवढ्या पीसांचं बिल झालेलं आहे ते सगळे आम्ही बिल सोबत या गोष्टी चेक करत होतो. आणि जवळजवळ तुम्ही या साड्या म्हटलात तर एक ऐंशी नव्वद ते जवळजवळ सगळ्या नऊवारी वगैरे साड्या पकडून शंभर साड्यांची खरेदी आमची झाली असेल. ह्या इतक्या सगळ्या साड्या वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये, वेगवेगळ्या रेंजमध्ये, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगवेगळ्या सुतामध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आम्ही ह्या सिलेक्ट करून आणल्या होत्या. तसं खूप मोठं काम होतं. आम्ही चार मेंबर हे काम करत होतो, तीन ते चार मेंबर. चौथा मेंबर आमचा ऐनवेळेला आलाच नाही, त्यांना ऑफिसचं काम आलं त्यासाठी. तर आम्ही तीन मेंबर हे दिवसभर छाटून छाटून अगदी सगळ्या गोष्टी इथे घेत होतो. आणि प्रत्येक साडी भरताना खूप वेगळा आनंद होता की आवडीने साडी आणलेली आहे आणि कलर कॉम्बिनेशन, कलर कॉन्ट्रास्ट त्याचा खूप सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता, हे सुद्धा साऊथ सिल्कची साडी आहे, प्युअर सिल्क म्हटला तरी चालेल. खूप सुंदर साडी आहे. याची सुद्धा रेंज मीडियममध्येच आहे. आपण जेव्हा शॉपमध्ये जातो तेव्हा आता प्रत्येक साडीची रेंज मी तुम्हाला सांगत बसत नाही, पण तुम्हाला मी इतकं सांगू शकते, अगदी अडीचशेपासून ते दीड हजारपर्यंत आम्ही या साड्या घेतल्या होत्या आणि खूप सुंदर सुंदर साड्या होत्या. हे पहा, तुम्हाला मी एक दोन साडी ह्याच्यातली सुद्धा ओपन करून दाखवते. कलर कॉन्ट्रास्ट सुंदर आहे, सूत सुद्धा याचं सुंदर आहे. साडी घातल्यानंतर, वेअर केल्यानंतर अगदी व्यवस्थित सेट होऊन बसणार आहे. अंगाबरोबर आपल्याला खूप सारं कम्फर्ट देणार आहे ही साडी. अशा या साड्या होत्या. सूत सुद्धा खूप सुंदर होतं. सगळ्या साड्या ओपन करून दाखवत बसले तर पुन्हा त्याला घडी मारणं, घडी सेट करणं तेवढाच वेळ जाईल आणि व्हिडिओसुद्धा खूप मोठा होईल. त्यासाठी मी इथे एक दोन पीस तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला ॲटलिस्ट डिझाईन कशी आहे ते लक्षात येईल. आणि पुन्हा व्यवस्थित आम्हाला ते लावून द्यायचं आहे, त्या गोणीमध्ये भरायचं आहे. काही साड्या यातल्या गावी जायच्या आहेत, काही साड्या माझ्या शॉपवरती जायच्या आहेत. आणि तुम्हाला सांगू का, या साड्या मी शॉपवरती ठेवल्यानंतर खूप सारा छान छान रिस्पॉन्स मला सुद्धा येणार आहे असं मला अगोदरच माहीत आहे. आणि हे आहे रेग्युलर रेंजमधल्या साड्या, ज्या की पटकन रेग्युलर यूजसाठी घरी वापरतात, देण्या घेण्यासाठी असतात किंवा पटकन पूजा अर्चा असेल तर गिफ्ट वगैरे आपण करू शकतो. जास्त हेवीमध्ये नाही, जास्त लो क्वालिटी नाही, मीडियम रेंजच्या या साड्या आहेत. अगदी तुम्हाला या साड्या बाहेर रिटेलमध्ये पाचशे, साडेपाचशे, सहाशे, सातशे या रेंजमध्ये सुद्धा मिळतात. आणि या तुम्हाला जेव्हा तुम्ही रिटेलमध्ये साड्या घ्यायला जाता त्यावेळेला तुम्हाला सुद्धा आता आपण एकदम होलसेलमध्ये आणल्यामुळे थोडासा रेट कमीसुद्धा लावू शकतो. अगदी पन्नास शंभर रुपये कमी लावले तरीसुद्धा आपल्याला त्या परवडणाऱ्या आहेत. अशा या सुंदर अशा साड्या आहेत. कलर तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित सॉफ्ट मलाई सिल्क सूत असताना तसं या साड्यांचं सूत आहे. ह्यासुद्धा खूप साऱ्या साड्या घेतल्या होत्या आणि बाकीच्या हेवी रेंजमध्ये साड्या घेतल्यानंतर आम्ही या साड्या काढल्या होत्या. ह्या साड्यासुद्धा खूप सुंदर होत्या. ह्यातले सुद्धा कलर इतके अट्रॅक्टिव्ह होते आणि इतके सुंदर सुंदर कॉम्बिनेशनचे होते की किती पीस घेऊ असे म्हणता म्हणता ह्यातले जवळजवळ वीस ते तीस पीस मी जास्ती टाकले होते. कारण कसं आहे, कलर एकदा आवडला की पुन्हा आपल्याला ती गोष्ट हातातनं खाली टाकू वाटत नाही. याच गोष्टीमुळे माझ्या खूप साऱ्या साड्यांची क्वांटिटी आजच्या मालामध्ये वाढली होती. आजच्या क्वांटिटीमुळे माझं बजेटसुद्धा थोडंसं वाढलं होतं, पण काही हरकत नाही. आम्ही जे बजेट ठरवून गेलो होतो त्याच्यापेक्षा सुद्धा थोडंफार कमी आमचं बजेट इथे मॅनेज झालेलं आहे. आणि बाकीच्या शिल्लक राहिलेल्या बजेटमधून मी वरच्यासुद्धा गोष्टी ज्या घरी लागणार आहेत त्या आणल्या होत्या. त्यामुळे खुश होते मी हे शॉपिंग केल्यानंतर. आणि रिटेलमध्ये जरी मी साड्या घ्यायला गेले असते, ज्या मला काही ह्यातल्या थोड्याफार घरी लागणार होत्या गावी पाठवण्यासाठी, त्यासुद्धा मला साड्या जर घ्यायच्या असत्या तर याच्यापेक्षा माझे डबल ते अडीच पट पैसे गेले असते, दुप्पट ते अडीच पट पैसे गेले असते. त्यामुळे माझं शॉप असल्यामुळे सुद्धा मला इथे फायदा झालेला आहे की घरच्या कार्यक्रमाला लागणाऱ्या साड्यासुद्धा मी होलसेल मार्केटमधूनच खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा अशा काही लग्न सराईसाठी बस्ता वगैरे काढायचा असेल, पाहुण्यांना देण्या घेण्यासाठी साड्या हव्या असतील तर तुम्ही सुद्धा अशा मार्केटमध्ये जाऊन साड्या घेऊन येऊ शकता आणि तुमचासुद्धा तिथे बजेट छान मॅनेज होईल आणि इतर काही गोष्टींनासुद्धा त्याचा थोडा मदत होईल, हातभार होईल. तर तुम्ही सुद्धा घरातून बिझनेस करू पाहताय, घरातून छोट्या मोठ्या गोष्टींची सुरुवात करू पाहताय किंवा बिगनर्स आहात, शॉप टाकलेला आहे, साड्यांचं शॉप टाकलेला आहे किंवा बुटीकमध्येच तुम्ही तुमच्या शिलाई कामासोबत अशा काही साड्या वगैरे ठेवू इच्छिता. तुम्ही जर खेडेगावमध्ये, ग्रामीण भागामध्ये किंवा गाव लेवलला राहत असाल तिकडे सुद्धा बघा मोठ्या मोठ्या शॉपमध्ये जायला स्त्रियांना अजिबात वेळ नसतो आणि ते जवळही नसतं. अशा वेळेला तुम्ही जर घरून हा बिझनेस करत असाल तर तुम्हाला ही उत्तम आयडिया आहे, उत्तम पर्याय आहे. अशा साड्या तुम्ही सुद्धा तिथे घेऊ शकता मीडियम रेंजमधल्या, ज्या की पटकन घेण्या देण्यासाठी लेडीज येऊन घेऊ शकतात, तुमच्याकडून खरेदी करू शकतात आणि त्यांचे काम त्यावेळेला निघून जाऊ शकतं, म्हणजे त्यावेळेला कामी येऊ शकतात तुमच्या या गोष्टी ज्या आहेत अवेलेबल तुम्ही जर ठेवलात तर. आणि त्यामुळे थोडा थोडा तुमचाही बिझनेस प्रोग्रेस व्हायला मदत होते. तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि खरंच सगळ्या साड्या इतक्या सुंदर आहेत, रेग्युलर यूजला, डेली यूजला अगदी खूप सॉफ्ट आहेत. मलाई सिल्कमध्ये, दूध मलाई म्हणतात किंवा मलाई सिल्क म्हणतात, मार्मलमध्ये आहेत, सिल्कमध्ये आहेत आणि खूप सुंदर सुंदर सॉफ्ट सॉफ्ट साड्या आहेत, ज्या की तुम्ही विथ ब्लाऊज पीस साड्या आहेत. यातल्या एकाही साडीला ब्लाऊज पीस नाही असं नाही, प्रत्येक साडीला, मग ती साधी असो, सिम्पल असो किंवा हेवी रेंजमधल्या असो, प्रत्येक साडीला फक्त नऊवारी सोडली तर प्रत्येक साडीला ब्लाऊज पीस आहेत, ज्या की सुंदर सुंदर साड्या तुम्ही आज पाहिलेल्या आहेत. तुम्हाला असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील, नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छानशा मस्त जबरदस्त माहितीपूर्वक आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. बाय.